नमस्कार. वेळ रात्रीच्या साडेबाराची. साडेबाराच्या वेळेला एकशे बारावर फोन आला. एकशे बारावर फोन आल्यानंतर फोनवर अशी बातमी होती की वनवाडा फाटा ते वनवाडा या गावाच्या दरम्यान एक स्कोडा गाडी जळत आहे. ती गाडी जळत आहे ही बातमी कळाल्यानंतर औसा पोलीस स्टेशनचं पथक आणि अंमलदार निघाले. सोबत अग्निशामक दलाच्या गाड्या. त्या अग्निशामक दलाच्या मदतीनं पेटलेली कार इजवण्याचा प्रयत्न केला. कार इजली, पण मधला मृतदेह मात्र ऐंशी ते नव्वद टक्के पर्यंत जळून गेलेला होता. आणि मग त्याच्यावरून लक्षात आलं की हा अपघात नाही तर हा घातपात आहे. एवढी लक्झरी स्कोडासारख्या कंपनीची गाडी आणि त्या गाडीमध्ये ड्रायव्हिंग सीटवर बसलेला एक मृतदेह त्या अवस्थेत सापडलेला, सगळ्या जाग्यावर पंचनामा झाला. आणि मग मात्र ती बातमी वाऱ्यासारखी लातूर जिल्हा, मराठवाडा आणि महाराष्ट्रभर पळाली आणि लोक विचार करू लागले, जनता विचार करू लागली, काय घडलं, कशामुळे झालं, का बरं असं झालं, कोण केलं? आणि या सगळ्या घटनेच्या अफवा, या गोष्टीच्या चर्चा मात्र सगळीकडे व्हायला लागल्या. तो परिसर ग्रामीण भागाचा, वेळ रात्रीची, घटना एवढी खतरनाक भयंकर घडली होती की त्या सगळ्या परिस्थितीमध्ये मग तपास कसा करायचा? आणि मग सुरू झाले पोलिसांचे चक्र. पोलिसांनी त्या गाडीवरनं त्या गाडीचा चेशी नंबर आणि त्या गाडी नंबरवरनं त्या गाडी मालकाचा पत्ता काढला. गाडी मालक होते औसा तांड्यावरचे राठोड नावाचे. आणि त्याच्यावरनं अशी बातमी निघाली की त्या गाडीमध्ये चव्हाण ती गाडी उपयोग करायचे. आणि हे जे चव्हाण होते हे चव्हाण होते विठ्ठलनगर तांड्यावरचे आणि ते एका प्रायव्हेट फायनान्स कंपनीमध्ये काम करायचे. अंदाजे त्यांचं वय पस्तीसच्या घरात असेल. काही जण असं म्हणू लागले की अनैतिक संबंधातून हा खून करण्यात आलेला आहे. काही जण म्हणू लागले की प्रचंड भयंकर हत्या आहे. मग हत्या, खून या सगळ्या गोष्टीमध्ये वातावरण मात्र ढवळून निघालं. कुटुंबियांना या सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर कुटुंबीय धावत पळत आले आणि तो जो अंत तो जो मृत झालेला देह होता त्या देहाचं जाग्यावरच पोस्टमार्टम करण्यात आलं. डीएनए काढून घेतले गेले आणि तो मृतदेह त्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला. नातेवाईकांना परंपरेप्रमाणे, रीतीप्रमाणे त्या मृतदेहाचे अंत्यविधी करून घेतले. अंत्यविधी झालेला मृतदेह आणि ते नातेवाईक या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण मात्र पोलीस करत होते. इथं घटना, कुटुंबीय, पोलीस हे तीन टप्पे, त्यात मीडिया आणि आजूबाजूचा समाज या सगळ्या गोष्टी एक प्रकारे या दोन दिवसामध्ये लातूर जिल्हा या घटनाक्रमाकडं आणि सोशल मीडिया या सगळ्या प्रसंगाकडं मात्र लक्ष ठेवून होता. पोलिसांनी मात्र आपला तपास त्यांची शास्त्रीय पद्धतीनं सुरू केला आणि त्या तपासामध्ये त्यांना एक सुगावा लागला. तो सुगावा म्हणजे जो चव्हाण नावाचा व्यक्ती यामध्ये जळून मेला गेल्याची शंका होती, ती चव्हाण नावाची व्यक्ती जिवंत आहे.
अरे मग अंत्यसंस्कार कुणावर केले गेले? त्या चव्हाण कुटुंबियांनी ज्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले, जो मेलाय म्हणून त्याचं दुःख केलं गेलं, जो गेलाय म्हणून तो परिवार दुःखामध्ये होता, त्या परिवारानं यामध्ये ज्याला जाळलं, ज्याच्यावर अंत्यसंस्कार केले तो तिकडं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विजयदुर्ग या ठिकाणी आहे आणि पोलिसांनी तिथवर जाऊन त्याला पकडलं. आणि मग मात्र सुरू झाला हॉलिवूड, बॉलिवूड, टॉलिवूड या तिन्ही चित्रपटाला मागं टाकेल असा सस्पेन्स पटकथा यामध्ये यायला लागली. काही जण म्हणू लागले की या चव्हाणचा बळी गेला, कारण काय असावं, कारण स्त्रीचा असावं. बऱ्याच जणांना वाटतं दुर्योधनासारखा ताकदवान का गेला, तर त्यानं द्रौपदीचं वस्त्रहरण केलं. रावणासारखा पराक्रमी महादेव भक्त का गेला, तर त्यानं सीतेचं अपहरण केलं. म्हणजे आणखीन सुद्धा समाजाला असं वाटतं की अशा करून काही जर गोष्टी भयंकर घडल्या तर त्या पाठीमागं अनैतिक संबंध किंवा कुठला तर व्याभिचार असावा. या सगळ्या गोष्टीवर सुद्धा पोलीस काम करू लागले. पोलिसांची टीम ऍक्टिव्ह मोडवर आली आणि या सगळ्यावर लातूरची वरिष्ठ पोलीस यंत्रणा, औशाची यंत्रणा, वेगवेगळे पथक काम करत असताना ज्याच्यावर अंत्यसंस्कार झाला, कुटुंबियांनी अंत्यसंस्कार केला, तोच माणूस जिवंत पोलिसांनी आणून दाखवला. मग मात्र सगळे हादरले, सगळ्यांना एक कळालं की या पाठीमागं काय आहे. इतके दिवस असं वाटायचं की या गाडीच्या मालकानं किंवा कुणीतरी त्यांना मारलंय, पण मारलंय कुणाला? मारला वे वेगळाच, बातमी पसरली वेगळीच, अंत्यविधी झाला वेगळ्याचाच, ती मृतदेह होता वेगळ्याचाच. मग मात्र तपासामध्ये पोलिसांची भूमिका का महत्वाची आहे आणि समाजामध्ये सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, म्हणून पोलिसांना समाजाचं रक्षक का म्हणतात हे मात्र इथं कळून येतं. मेलेला मृतदेह यादव नावाच्या व्यक्तीचा होता म्हणे. तो रात्रीच्या दरम्यान दारू पिऊन गाडीला लिफ्ट मागू लागला. चव्हाण त्या रोडनं जाताना त्यांना गाडीची लिफ्ट दिली, लिफ्ट दिली, गाडीत बसली. ते पिलेल्या अवस्थेमध्ये होते. त्यांना विचारलं तुम्ही काही खाताय का? तो म्हणाला मी नॉनव्हेज खातो. मग त्यांच्यासाठी का चिकनचं पार्सल मागवलं गेलं, पण पिलेल्या अत्यावस्थेत असल्यामुळं जेवण म्हणावं तसं गेलं नाही. तो तेवढा जेवला नाही, जेवढं खाता येतो तेवढं खाल्ला आणि पाठीमागच्या जीटवर तो झोपून गेला. उरलेलं चिकन त्यांनी ते उचललं आणि बाजूच्या शेतामध्ये नेऊन फेकून दिलं. म्हणजे त्याला खाऊ घालण्यासाठी चिकन घेऊन येणं, त्यांनी लिफ्ट मागितल्यानंतर त्याला लिफ्ट देणं आणि एवढं झाल्यानंतर तो तिथं झोपलेला आहे आणि तो बेशुद्ध अवस्थेत आहे, त्याला उचलून आपल्या ड्रायव्हिंग सीटवर बसवलं, सीट बेल्ट लावला, सगळ्या काड्या ओढल्या. एवढं कमी की काय गाडी पेटणार नाही म्हणून गाडीच्या पेट्रोलच्या टाकीचं टोपण काढून ठेवलं की जेणेकरून या आगीमध्ये सगळं जावं. सगळ्या शीटवर त्यांनी प्लॅस्टिक पसरवून ठेवलं, पिशव्या. मग मात्र त्या गाडीनं आग त्या आगीच्या भक्ष्यस्थानी गाडी पडली. एवढं सगळं केल्यानंतर हा चव्हाण औसा मोडवर गेला, तिथून त्यांनी गाडी पकडली, ते कोल्हापूर कोल्हापूर सिंधुदुर्ग असं करत तो गायब झाला आणि इकडं मात्र त्याच्या मृत्यूची बातमी सगळीकडे पसरली. त्याच्यावर अंत्यसंस्कारही केले गेले, पण पोलीस तपासामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद झाल्यानंतर जो गुन्हा नोंद केला गेला, त्याच्यानंतर जो तपास सुरू झाला आणि जो यांना सुगावा लागत गेला, त्या सुगाव्यातून एक कळालं की या खुनाच्या पाठीमागं घातपात, षडयंत्र, हत्या, अपहरण, अनैतिक याच्या पलीकडे जाऊन तो जो चव्हाण होता तो कर्जबाजारी होता आणि त्याच्यावर पन्नास ते साठ लाख रुपये कर्ज झालं होतं. त्यांनी काही वर्षापूर्वी एका कंपनीचा कोटीचा विमा उतरवला होता आणि त्या विवंचनेमध्ये आर्थिक यामध्ये त्यानं विचार केला की आपण असं म्हणतो की पैशाचं देणं झालं की माणूस चोरी करतो, खून करतो, दुसऱ्याला मारणारा, दुसऱ्याला संपवणारा माणूस पैशासाठी. इथं मात्र त्यानं कर्जाच्या विवंचनेमध्ये स्वतःला संपवण्याचाच विचार केला आणि जेणेकरून आपल्या कुटुंबियाला नंतर हे पैसे मिळतील आणि हे कोटीचे पैसे आले की अर्ध कर्ज आपलं नील होऊन जाईल, उरलेले अर्धे पैसे आपल्या कुटुंबाला होतील. म्हणून जिथं जगणं सुद्धा मरण्यापेक्षा अवघड होतं म्हणून मृत्यूला गाठ मारले. सुरेश भटांच्या शब्दात असं म्हणतात की जगण्याने छळले होते, मरणाने सुटका केली, म्हणून आपली या कर्जातून सुटका करून घ्यावी म्हणून स्वतःच्या मृत्यूचा डाव, षडयंत्र, कांड त्यांनी करून घेतलं. पण हे कांड मात्र पोलिसांनी उघडं पाडलं. या कांडातून एकच समाजातल्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला जेवढं कर्ज फेडता येतंय तेवढंच कर्ज करावं, अन्यथा माझी रोटी माझी भाकर माझी झोपडी हीच मला प्यारी. कर्ज काढून जीवन जगणं आणि पुन्हा त्या कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी अशा पद्धतीचे कांड करणं हे मात्र तपासानं, कायद्यानं, समाजानं, कुटुंबानं, नैतिकतेनं सगळ्याच पातळीवर चुकीचं आहे. आज ते परिवार मात्र एकावर अवलंबून होता, ज्याच्यावर अवलंबून होता त्यानं आपल्या परिवाराला बाहेर काढावं म्हणून दुसऱ्याच्या परिवारातल्या माणसाला मारल्याचं जे षडयंत्र केलं ते षडयंत्र कायद्यानं गुन्हा आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीचा तपास न्यायालयातून काय निष्पन्न होईल तो होईल. मग मात्र बोध असा घेतला पाहिजे की यामध्ये पोलिसांचं तर कौतुकच, परंतु अशा घटनाक्रमामध्ये जे जे परिवार पीडित आहेत, ज्या ज्या परिवारावर कर्ज एवढं व्हायला लागले ते कर्ज फेडण्यासाठी त्यांना वेळ प्रसंगी स्वतःचा मृत्यू सुद्धा सिद्ध करावा लागत असेल तर मग एवढं तुम्ही जीवन जगण्याच्या किंवा जीवन, संसार, व्यवहार या गोष्टीला फक्त पैशात बघू नका. अरे विचार करा, या पैशासाठी, या कर्जासाठी जर कित्येक कुटुंब जर जात असतील तर तो पैसा घेऊन काय जीवन जगलो आपण आणि त्या पैशानं आपल्या जीवनात किती आनंद आला हे कळालं पाहिजे. शेवटी एवढंच आहे की जीवन जगत असताना पैसा फक्त साधन आहे, साध्य नाही. साध्य आपले जीवन आहे. जीवनाच्या मार्गावर चलत असताना तुम्हाला तुमचा व्यवहार आणि संसार करताना म्हणतात खेडेगावात आणखीन सुद्धा आतरून बघून पाय पसरावं, कितीही पाय पसरू नयेत, कारण आपल्याला जेवढं कळतं जेवढं जमतंय तेवढंच करावं. त्याच्या पलीकडे करायला गेलं की असं होतंय. ज्या बातमीनं औसा, लातूर, मराठवाडा आणि महाराष्ट्र हादरला होता, अनेक अफवा पसरल्या होत्या, ज्याचा अंत्यसंस्कार कुटुंबियांनी केला तोच माणूस पुन्हा जिवंत दिसला आणि जो गेलाय त्याच्या कुटुंबियाला आणखीन माहितीच नाही आपला माणूस कुठं गेलाय. म्हणून कुटुंबातल्यांनो, तुम्ही कुटुंबातला व्यक्ती काय करतोय, कुटुंब चालवण्यासाठी तो कसे पैसे आणतोय हेही बघा. कारण कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करता करता कुटुंब चालवणाऱ्यांना मात्र काय भोगावं लागतंय, काय सहन करावं लागतंय हे लक्षात घेतलं तरच ते खरं कुटुंब आहे. घरचा पितो, पिऊन कुठंही पडतो म्हणून त्याच्याकडे चार दिवसांना आठ दिवसानं आठवण आली म्हणून बघू नका. पितो तो का पितो, कर्ज घेतो तर का घेतो, या सगळ्या गोष्टी खूप मोठा चर्चेचा विषय आहे, तिथपर्यंत जात नाही. फक्त एवढं लक्षात आलं पाहिजे की या घटनेनं सगळेजण हादरले होते. या घटनेमुळं व्यवहार, संसार, कुटुंब, वैयक्तिक जीवन या सगळ्या गोष्टी उघड्या पडलेल्या आहेत. की आज सुद्धा समाजामध्ये जगण्यासाठी जे काही लागतंय ते रोटी, कपडा, मकान, शिक्षण, आरोग्य एवढ्या सुविधा तुम्ही परिवाराला देण्यासाठी कमवलं तर पाहिजेच, त्याच्यासाठी बाहेर पडलं पाहिजे. पण पैसा मिळतोय, विम्याचा एक कोटीचा हप्ता भेटणार आहे आणि त्या कुटुंब त्या पैशानं आपलं कुटुंब सुखी होणार आहे, म्हणून असा चुकीचा अनैतिक मार्ग कुणीही वापरू नये. थांबतो, परत एकदा पोलिसांचे धन्यवाद. आणि जो कुणी ह्याच्यात बळी गेलेला आहे त्या बळी गेलेल्याचा आत्म्याला सदगती लाभो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करून थांबतो. विचार आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.